Are you searching for Property Management E R P software? Here is an explainer video. Please take a look.
नमस्कार. प्रॉपर्टी मॅनेजमेंट म्हणजे खरं तर एक तारेवरची कसरतच आहे. एकाच वेळी भाडेकरूंच्या तक्रारी, मेंटेनन्सची कामं, पैशांचा हिशोब, अरे बापरे, आणि सुरक्षेची चिंता तर वेगळीच. या सगळ्या धावपळीत अनेकांची अक्षरशः दमछाक होते. जर अशी परिस्थिती असेल तर आजचं हे विश्लेषण खूप महत्त्वाचं ठरणार आहे. पण कधी विचार केलाय का की जे प्रॉपर्टी सांभाळण्याचं काम पूर्वी सोपं वाटायचं, ते आज इतकं गुंतागुंतीचं का झालंय? आपण कुठेतरी कागदपत्र, तक्रारी आणि हिशोबांच्या ढिगाऱ्याखाली दबून तर नाही ना गेलो? आता हे बघा, ही काही फक्त चित्र नाही आहेत, ही तर प्रॉपर्टी मॅनेजरची रोजची डोकेदुखी आहे, नाही का? कधी संवादच होत नाही तर कधी पेमेंटचा ताळमेळ लागत नाही, पार्किंगवरून रोजचे वाद, मेंटेनन्ससाठी सततची दिरंगाई आणि पैशांचा हिशोब तर विचारूच नका. यातली कुठली समस्या सगळ्यात जास्त त्रासदायक वाटते? पण थांबा, विचार करा, जर या सगळ्या डोकेदुखीवर एकच म्हणजे एकच रामबाण उपाय मिळाला तर? एक अशी चावी जी या सगळ्या कुलुपांना उघडेल, कसं वाटेल? चला तर मग ओळख करून घेऊया त्या जबरदस्त उपायाची. नाव आहे के एम एस सोल्युशन. आजच्या काळातल्या मॉडर्न प्रॉपर्टी मॅनेजमेंटसाठी बनवलेला एक ऑल इन वन प्लॅटफॉर्म. आणि हे आहे त्याचं बोधचिन्ह, के एम एस अपार्टमेंट आणि प्रॉपर्टी मॅनेजमेंट सॉफ्टवेअर. याचंच काम आहे आपलं मॅनेजमेंटचं काम सोपं करायचं. तर हे के एम एस सॉफ्टवेअर म्हणजे नेमकं आहे तरी काय? अगदी सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर हा एक स्मार्ट प्लॅटफॉर्म आहे. त्याचं काम काय, तर आपलं जे रोजचं किचकट काम असतं ना, म्हणजे रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्स, गेटेड कम्युनिटी किंवा अपार्टमेंटमधलं, ते सोपं आणि ऑटोमॅटिक करणं. आणि हो, एक महत्वाची गोष्ट, हे फक्त अपार्टमेंटपुरतं मर्यादित नाहीये. शॉपिंग कॉम्प्लेक्स असो, कम्युनिटी हॉल असो किंवा कुठलीही रिअल एस्टेट प्रॉपर्टी, हे सॉफ्टवेअर सगळं काही अगदी सहज मॅनेज करू शकतं. ओके, तर मग आता जरा खोलात शिरूया. बघूया तरी हे सॉफ्टवेअर रोजची कामं, म्हणजे जिथे माणसं आणि मेंटेनन्सचा संबंध येतो, ती कशी सोपी करतं. सगळ्यात आधी बघूया मालक आणि भाडेकरूंचं मॅनेजमेंट. जरा इमॅजिन करा, सगळ्या भाडेकरूंची डिटेल माहिती, त्यांचे रेंटल ॲग्रीमेंट्स आणि त्यांच्याशी होणारा सगळा संवाद, सगळं काही एकाच ठिकाणी. किती म्हणजे किती सोपं होईल सगळं. आता येतो मेंटेनन्सचा विषय, जो सगळ्यांसाठी डोकेदुखी असतो. समजा नळ गळतोय किंवा लिफ्ट बंद पडलीय, ह्या सॉफ्टवेअरमधून लगेच सर्व्हिस रिक्वेस्ट टाकता येते, त्या कामाचं स्टेटस काय आहे ते ट्रॅक करता येतं, सगळं काही एका क्लिकवर. म्हणजे काय, तर कामं वेळेवर होतात आणि सगळ्या सुविधा एकदम सुरळीत चालतात.
आणि आता या सिस्टमची सगळ्यात भारी गोष्ट, इथे ना प्रत्येकाच्या जबाबदारीनुसार पाच वेगवेगळ्या लेव्हल्सचा ॲक्सेस मिळतो. म्हणजे सुपर ॲडमिन, ज्याच्याकडे सगळा कंट्रोल असतो, तिथपासून ते थेट भाडेकरूपर्यंत प्रत्येकाला फक्त तेवढीच माहिती दिसते जेवढी गरजेची आहे आणि तेवढेच अधिकार मिळतात. यामुळे होतं काय, माहिती एकदम सुरक्षित राहते आणि उगाच गोंधळ होत नाही. आता बघा, योग्य माणसाला योग्य अधिकार दिले की सुरक्षा तर वाढतेच, पण त्याचा थेट परिणाम आपल्या फायनान्सवर सुद्धा होतो. चला बघूया, सुरक्षा आणि पैशांच्या व्यवस्थापनासाठी ही सिस्टम किती सुरक्षित आणि पारदर्शक आहे. ही स्लाइड तर सगळं काही सांगून जाते. जुनी पद्धत विरुद्ध के एम एस पद्धत. कुठे ते रजिस्टरमध्ये हाताने व्हिजिटरच्या नोंदी करणं आणि कुठे हे डिजिटल Visitor Logs. कुठे ते स्प्रेडशीटमधलं किचकट बिलिंग आणि कुठे हे ऑटोमॅटिक फायनान्शियल्स. पार्किंगवरून होणारे रोजचे वाद आता संपले, कारण आता आहे ऑर्गनाइज्ड पार्किंग मॅनेजमेंट. आणि त्या हरवणाऱ्या खर्चाच्या पावत्या, त्यासुद्धा आता एकाच ठिकाणी डिजिटल स्वरूपात ट्रॅक होतात. काय फरक आहे, नाही का? आणि या सगळ्या बदलाचा शेवटचा पण सगळ्यात महत्त्वाचा परिणाम काय? तो म्हणजे प्रत्येकासाठी शंभर टक्के आर्थिक पारदर्शकता आणि कमालीची सुरक्षा. म्हणजे एक एक रुपयाचा हिशोब अगदी स्पष्ट असतो आणि आपली प्रॉपर्टी जास्त सुरक्षित राहते. तर मग प्रश्न उरतो की इतके सगळे ऑप्शन्स असताना के एम एसच का निवडावं? बघूया या स्मार्ट सिस्टमचे नेमके फायदे काय आहेत. तर याचे मुख्य फायदे काय आहेत? सगळ्यात पहिलं, ऑटोमेशनमुळे आपला खूप वेळ वाचतो. दुसरं, सुरक्षा आणि पारदर्शकता सुधारते, ज्यामुळे विश्वास वाढतो. तिसरं, मालक, भाडेकरू आणि स्टाफ यांच्यातला संवाद एकदम सोपा आणि सरळ होतो. चौथं, आपल्याला रिअल टाइम डेटा आणि रिपोर्ट्स मिळतात, ज्यामुळे कुठलाही निर्णय घेणं सोपं होतं. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, हे वापरायला इतकं सोपं आहे की कुणीही वापरू शकतं. आणि हे एक वाक्य, मला वाटतं हे या सॉफ्टवेअरचं सगळं सार सांगतं. It will help you to control whole apartment in your hand at a glance. सोप्या मराठीत सांगायचं तर अख्खी प्रॉपर्टी आपल्या मुठीत, एका नजरेत. तर मग आता खरंच विचार करण्याची वेळ आलीय. प्रॉपर्टी मॅनेजमेंटच्या त्या जुन्या किचकट पद्धतींना मागे सोडून एका नव्या स्मार्ट मार्गाचा अवलंब करण्याची वेळ.
Please follow, like, share, and subscribe.